तुम्हाला महिन्याच्या शेवटी कधी असं वाटतं का की पैसे उरत नाहीयेत? तुम्हाला दुसऱ्याकडून उधार मागावं लागतं? याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर होतो का? पण यावर एक सोपा उपाय आहे. एक नियम जो तुमचं आर्थिक नियोजन बदलून टाकेल. तो नियम म्हणजे 50-30-20 rule.
चला सुधीर आणि प्रकाश यांची गोष्ट ऐकूया. सुधीर आणि प्रकाश हे दोघे मित्र एकाच कॉलेजमध्ये शिकले. शिक्षण पूर्ण झाल्यावर दोघांनाही एकाच कंपनीत नोकरी मिळाली. योगायोग म्हणजे दोघांचा पगारही सारखाच होता. पण फरक होता त्यांच्या पैशाच्या व्यवस्थापनात. प्रकाश महिन्याच्या शेवटी पैशाची चणचण अनुभवायचा. त्याला उधार मागावं लागायचं. उलट सुधीरकडे नेहमी पैसे शिल्लक असायचे. गरजेच्या वेळी तो प्रकाशला मदतही करायचा. हे सगळं कसं? कारण एकच, money management. सुधीर नेहमी पाळायचा 50-30-20 हा नियम. हा नियम अगदी सोपा आहे. या नियमानुसार तुमचं उत्पन्न तीन भागात विभागायचं आहे. 50% गरजांसाठी, उदाहरणार्थ घरभाडं, किराणा, लाईट बिल, पेट्रोल इत्यादी. 30% इच्छांसाठी, उदाहरणार्थ हॉटेलमध्ये जाणं, फिरायला जाणं, चित्रपट पाहायला जाणं किंवा इतर शौक. 20% बचतीसाठी किंवा गुंतवणुकीसाठी, उदाहरणार्थ भविष्यासाठी पैसे साठवण्यासाठी किंवा पैसे वाढवण्यासाठी. असं वाटतंय ना हे सोपं आहे? पण यामुळे तुम्हाला वायफळ खर्च टाळायला मदत होईल आणि तुमचं आर्थिक आयुष्य अधिक शिस्तबद्ध बनेल. हा सोपा नियम तुमचं आर्थिक भविष्य सुरक्षित बनवू शकतो. तुम्ही याआधी असं बजेट केलं आहे का? तुमचा अनुभव काय आहे? कमेंट करून नक्कीच सांगा. जर तुमचं आर्थिक नियोजन कधी बिघडलं असेल किंवा कोणी तुमच्याकडून उधार मागितलं असेल तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचवा. आजपासून 50-30-20 नियम वापरून तुमच्या आर्थिक नियोजनाची सुरुवात करा. हा नियम तुमचं जीवन बदलू शकतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.